नमस्कार आशाताईंनो, सर्व आशाताईचे माझ्या यूट्यूब चॅनल Kalpana Vlogsमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर आता आपण बघणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये केस स्टडी. तर केस स्टडीमध्ये आज आपण बघणार आहोत की पंकज दुपारच्या वेळी शेतात काम करत असताना त्याला हिरव्या रंगाची काडी पडलेली दिसली. तो तिला उचलण्याचा प्रयत्न करतो तर ती काडी नसून साप असतो. तेवढ्यात तो साप त्याला चावतो. त्याच्या सोबत काम करत असलेल्या सोबतच्या मजुरांनी तो साप मारला व गावातल्या आशाला झालेला प्रकार सांगितला. तर अशा प्रकारे ही केस स्टडी आहे की पंकज हा दुपारच्या वेळी शेतात काम करत असताना त्याला हिरव्या रंगाची काडी पडलेली दिसली. तो काडी उचलण्यास गेला, पण ती काडी नसून तो साप होता आणि तेवढ्यात तो साप त्याला चावला. त्याच्यासोबत काम करणारे जे मजूर होते त्यांनी त्या सापाला पकडून मारले आणि झालेला प्रकार त्यांनी आशा म्हणून तुम्हाला सांगितला. तर या केस स्टडीवरचे आता आपण प्रश्न बघूया. प्रश्न आहे, जर तुम्ही त्या गावातील आशा आहात तर तेथील भयभीत लोकांना काय समजावून सांगाल? तर तो साप तिथे त्या पंकजला चावल्यामुळे ते जे लोक आहेत ते भयभीत झालेले आहे. तर अशावेळी त्या लोकांना तुम्ही काय सांगाल? तर आपण त्यांना सांगू की घाबरू नका, सर्व साप विषारी नसतात आणि आपण पंकजला जवळच्या दवाखान्यात घेऊन जाऊ. तुम्ही 108वर कॉल करून लगेच गाडीची व्यवस्था करणार किंवा तेथील गाडीमध्ये त्या व्यक्तीला दवाखान्यात घेऊन जाण्यास मदत करणार. पीडित व्यक्तीला धीर देणार व त्याला घाबरू द्यायचे नाही, कारण त्यामुळे हृदयाचे ठोके वाढून विष शरीरात वेगाने पसरू शकते. पीडित व्यक्तीला प्रचंड मानसिक ताण आलेला असतो. अशा वेळी लोकांनी त्याला धीर दिले पाहिजे. पीडित व्यक्तीला त्वरित दवाखान्यामध्ये घेऊन जाण्यासाठी त्याला मदत करणार. तर आपल्याकडे जेव्हा हे लोक येणार की आपल्याला ही गोष्ट सांगणार, तेव्हा आपण सर्वात आधी त्यांना सांगणार की घाबरू नका, सर्व साप हे विषारी नसतात आणि आपल्याला पंकज जो आहे त्याला आपल्याला जवळच्या दवाखान्यात घेऊन जायचे आहे. अशा वेळी तुम्ही 108वर कॉल पण करू शकता, कराल किंवा तिथे जर गाडीची व्यवस्था असेल तर त्या पंकजला आपण तिथे गाडीमध्ये तिथे दवाखान्यात त्याला घेऊन जाण्यास मदत करणार. आणि जे पीडित व्यक्ती आहे तिला आपल्याला धीर द्यायचा आहे आणि जे लोक आहेत त्यांना पण आपल्याला समजून सांगायचं आहे की तुम्हीसुद्धा घाबरू नका, कारण पीडित व्यक्ती जर घाबरला किंवा जास्त त्याला ताण आला, कारण त्याचं मानसिक जे आहे त्याला प्रचंड ताण म्हणजे घाबरतोच व्यक्ती, साप पाहिल्याबरोबरच आपण घाबरतो आणि जेव्हा चावला म्हटल्यानंतर तर अतिशय जास्त घाबरतो. तर अशा वेळी तो जर जास्त घाबरला तर त्याच्या जे हृदयाचे ठोके आहेत ते जास्त वेगाने वाढतात आणि त्याच्या शरीरात जे विष आहे चावलेलं, साप चावलेलं, ते वेगाने पसरते. त्यामुळे आपण ते जे लोक आहेत त्यांना आपल्याला आणि तो जो व्यक्ती आहे ज्याला साप चावला आहे त्याला आपल्याला समजून सांगायचं आहे की घाबरू नका, आपण लगेच दवाखान्यात जाऊया आणि दवाखान्यामध्ये याच्यावर उपचार होईल आणि तुला काहीही होणार नाही आहे, हे आपण सांगून त्यांना आपल्याला त्याला धीर द्यायचा आहे आणि त्या लोकांनासुद्धा समजून सांगायचे आहे. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, गावातील लोक तो साप जाळण्याचा प्रयत्न करत आहेत, तर त्या ठिकाणी तुम्ही आशा म्हणून काय कराल? तर त्या सापाला एक तर आपल्याला जाळू द्यायचं नाही आहे, कारण की जर ते साप जाळत बसले तर एक तर रुग्णाला दवाखान्यात न्यायला वेळ होणार. दुसरी गोष्ट, जर आपण त्या सापाला जर सोबत नेलं तर तिथले जे डॉक्टर लोक आहेत ते त्या सापाला बघून कोणत्या प्रकारचं विष आहे, तो विषारी आहे की बिनविषारी आहे हे लवकर बघून रुग्णावर लगेच त्वरित उपचार करण्यास त्यांना मदत होईल. तसेच सापाला जर मारले तर जे विष आहे ते शरीरात पसरण्यात अतिवेगाने पसरते. तर आशा म्हणून आपण त्या ठिकाणी तातडीने त्या व्यक्तीला दवाखान्यात घेऊन जाणार. तसेच त्यांना साप जाळण्यास वेळ न घालवता त्वरित दवाखान्यात चलायला सांगणार. तसेच तो मेलेला साप जर सोबत नेला तर डॉक्टरला तो साप ओळखून रुग्णावर तातडीने उपचार करता येतो. साप मारू नये, कारण विष शरीरामध्ये जास्त वेगाने पसरू शकते. तसेच साप जाळल्यामुळे तो कोणत्या प्रकारचा विषारी बिनविषारी होत आहे ओळखणे कठीण जाते. म्हणून साप जाळण्यापासून गावातील लोकांना थांबवून त्वरित दवाखान्यात रुग्णाला घेऊन जाणार. अशा प्रकारे एक आशा म्हणून आपण तिथे प्रयत्न करणार. सर्वदंशावर प्रथम उपचार काय करा, सॉरी, सर्पदंशावर प्रथम उपचार काय करावे? तर सर्पदंशावर प्रथमोपचार म्हणून चावलेल्या जागी साबण आणि पाण्याने स्वच्छ धुवावे. यामुळे घाण व जीवाणू निघून जाणार. त्या ठिकाणी बर्फ किंवा थंड पाणी लावू नये, यामुळे जखम खराब होऊ शकते. चावलेल्या ठिकाणी घट्ट कपडे किंवा दागिने काढून टाकावे, यामुळे सूज येऊ शकते. त्या व्यक्तीला शांत आणि स्थिर राहण्यास सांगा. हालचाल केल्यास विष शरीरात लवकर पसरू शकते. चावलेल्या जागी हलका दाब दिल्यास विष कमी प्रमाणात पसरू शकते. रुग्णाला रुग्णालयात किंवा डॉक्टरकडे तातडीने घेऊन जा. तर अशा प्रकारे सर्पदंश झाला तर प्रथम उपचार म्हणजे ती जी जखम आहे त्याच्यावर साबणाने आणि पाण्याने ती धुवून टाकायची. त्यामुळे जे जंतू आहेत, विष आहे ते कमी पसरेल. त्या ठिकाणी ती जखम आहे तिला बर्फ किंवा थंड पाणी लावायचं नाही, यामुळे ती जखम जी आहे ते खराब होऊ शकते. आणि चावलेल्या ठिकाणी जर कपडे जर फिट्ट वगैरे असेल, दागिने असेल ते काढून घ्यायचे आहे. यामुळे त्या ठिकाणी फिट्ट कपडे वगैरे असेल तर सुजन येऊ शकते. आणि सर्वात म्हणजे त्या व्यक्तीला आपल्याला धीर द्यायचा आहे, कारण अशावेळी आपण जेव्हा साप बघतो तर आपण घाबरून जातो, पण जेव्हा प्रत्यक्षात चावले त्या व्यक्तीची मनस्थिती, मानसिक स्थिती अतिशय खराब झालेली असते. अशावेळी त्या व्यक्तीला सर्वात आधी आपल्याला धीर द्यायचा आहे की काही होणार नाही आहे, आपण दवाखान्यात जाऊ, लवकर जाऊ आणि दवाखान्यामध्ये तुझ्यावर उपचार होणार आणि उपचार झाल्यामुळे तू लवकर बरा होशील, तुला काही होणार नाही. अशा प्रकारे आपल्याला त्या पीडित व्यक्तीला ज्याला साप त्याला सांत्वन करायचं आहे. तसेच त्याला आपल्याला स्थिर राहायला सांगायचं आहे, ज्यामुळे की जे विष आहे ते त्याच्या शरीरात जास्त पसरणार नाही. स्थिर राहिल्यामुळे ते विष आहे ते हळूहळू पसरते. तर अशा प्रकारे आपण त्याला, त्या व्यक्तीला लगेच दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी मदत करणार, घेऊन जाणार, त्यामुळे त्याच्यावर लगेच उपचार होणार. तर अशा प्रकारे आपण सर्पदंश झाल्यावर प्रथम उपचार करायचे आहेत. त्याच्यानंतर आपण बघू प्रात्यक्षिक. तर प्रात्यक्षिक आहे आपल्याला ORSचे. तर ORSचे प्रात्यक्षिक आपण दरवर्षीच आपला जो अतिसाराचा आठवडा असतो, पंधरवाडा, त्यामध्ये ORSचे प्रात्यक्षिक आपण जिथे आपले लाभार्थी आहेत 0 ते 5 वर्षापर्यंत त्यांच्या घरी जाऊन त्यांना करून दाखवत असतो. त्याचप्रमाणे आपली HBNC visit असते तिथे आपण सांगत असतो आणि आपली अंगणवाडी आहे तिथे आपण जेव्हा मातासभा घेत असतो तेव्हा त्यांना सांगत असतो ORSचे द्रावण कसे तयार करायचे आणि त्यामुळे काय फायदा होतो. तर सर्वात आधी आपण आपले जे हात आहे ते 6 पद्धतीने स्वच्छ साबणाने आणि पाण्याने धुवून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर ORSचे जे पाकीट आहे त्याच्यावरची एक्सपायरी डेट बघून घ्यायची आहे आणि एका स्वच्छ भांड्यामध्ये ORSचे पाकीटमधील पावडर टाकायचे आहे. 1 लिटर स्वच्छ पाणी घेऊन ORS टाकलेल्या भांड्यात पाणी टाकले. ज्या भांड्यामध्ये आपण ORSचं पावडर टाकलेलं आहे त्याच्यामध्ये आपण 1 लिटर स्वच्छ पाणी ओतायचे आहे आणि पातेल्यातील पाण्यात पावडर पूर्ण विरघळली जाईल असे ढवळून चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. पूर्ण पातेल्यातलं पाणी आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, जसे की पावडर त्याच्यात पूर्ण मिक्स होईल. त्याच्यानंतर बाळाला ORSचे द्रावण देण्याच्या अगोदर आपल्याला त्या द्रावणाची चव घेऊन बघायची आहे. ती चव जर डोळ्यातला अश्रूसारखी असेल तर ते आपण द्रावण योग्य आहे, पिण्यास योग्य आहे असे समजावं. आणि जर ती जास्त गोड किंवा जास्त खारट झाली असेल तर ते जास्त खारट किंवा गोड असेल तर ते द्रावण फेकून घ्यायचे आणि दुसरे द्रावण आपल्याला तयार करायचे आहे. हे जे द्रावण आहे ते 24 तासानंतर वापरू नये. 24 तासानंतर उरलेले द्रावण हे ORSचे द्रावण फेकून द्यायचे आहे आपल्याला.
तर हे जे द्रावण आपण तयार केलेले आहे ORS द्रावण, तर हे द्रावण त्या लाभार्थ्याला किंवा मातेला सांगायचे आहे की तिने 24 तासाच्या आत ते द्रावण पाजायचे आहे आणि उरलेले आहे ते द्रावण 24 तासानंतर फेकून द्यायचे आहे. आणि या द्रावणामुळे शरीराला काय फायदा होतो, तर यामुळे शरीरातील जे पाण्याची पातळी आहे ती भरून निघते. कारण जेव्हा बाळ वारंवार शौचास जाते तेव्हा त्याच्या शरीरातलं जे पाणी आहे ते कमी होतं आणि ते पाण्याची जी कमतरता आहे ती ही ORSमुळे भरून निघते. तर अशा प्रकारे आपण ORSचे द्रावण तयार केलेले आहे. तर सर्वात आधी आपण 6 पद्धतीने हात धुतले, स्वच्छ हात धुतले. तर यासाठी आपण स्वच्छ भांडं, स्वच्छ चम्मच फिरवायला, त्याच्यानंतर त्याच्यावर झाकायला झाकणी घेतलेली आहे, ORSचं पाकीट घेतले आहे, त्याच्यावरची एक्सपायरी डेट बघितलेली आहे. त्याच्यानंतर 1 लिटर गरम उकडून थंड केलेलं पाणी घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण ते ORSचं द्रावण बनवलेलं आहे. तर द्रावण बनवताना सुद्धा आपण काळजी घेतलेली आहे की ते द्रावण जे आहे ORSचं पावडर जो आहे तर तो त्या पाण्यामध्ये पूर्ण ढवळून आपण मिक्स करून घेतला आहे. त्याच्यानंतर त्याची चव घेतलेली आहे. चव घेतल्यानंतर ती जर आपल्या अश्रूसारखी असेल तर आपलं द्रावण बरोबर आहे आणि ती जर जास्त खारट किंवा जास्त गोड झाली असेल तर आपलं द्रावण हे व्यवस्थित झालं नाही तर ते फेकून द्यायचं आहे आणि दुसरं द्रावण आपल्याला तयार करायचं आहे. त्याच्यानंतर आपण बघू रेबीज आजार होण्याची कारणे, मनुष्यात आढळून येणारी लक्षणे आणि प्रतिबंधात्मक उपाययोजनेचे सविस्तर माहिती. तर हे रेबीज जे आहे हा आजार होण्याची कोणती कारणे, तर आपण बघूया की रेबीज आजार हा काय आहे. तर एखादा पिसाळलेला कुत्रा जेव्हा चावतो तर त्या कुत्र्याच्या लाळेमध्ये या रेबीज आजाराचे विषाणू असतात आणि ते विषाणू मग मनुष्याच्या शरीरामध्ये येतात आणि त्या मनुष्याला त्या आजार होतो. आणि त्याचे लक्षणं आहेत की ते जर सौम्य जर असेल तर त्याचे काही लक्षण नसतात, पण तो जर गंभीर स्वरूपाचा आजार जर असेल, रेबीज असेल तर त्याचे लक्षणे हे खूप भयानक असतात. आणि त्याच्यावर प्रतिबंधात्मक उपाय काय, तर रेबीज हा आजार विषाणूच्या संसर्गामुळे होतो. हा विषाणू संक्रमित प्राण्याच्या लाळेमधून दुसऱ्या प्राण्याला किंवा माणसाला चावल्याने किंवा ओरखडल्याने तो शरीरात प्रवेश करतो. समजा एखादा संक्रमित कुत्रा आहे आणि तो जर मनुष्याला चावला किंवा तो ओरखडला किंवा त्याचे दात जरी लागले तरी तो जो रेबीजचा विषाणू आहे तो मानवाच्या शरीरामध्ये प्रवेश करतो. रेबीज हा विषाणूजन्य आजार असून त्याचे सुरुवातीचे लक्षणं फ्लूसारखे असतात. अस्वस्थता, चिडचिडेपणा, डोके दुखणे, वेदना, खाज चावलेल्या ठिकाणी ताप, नैराश्य, तोंडात जास्त लाळ येऊ शकणे, पाण्याची भीती वाटणे अशासारखे त्याचे लक्षणं आहेत. पण हे झाले सौम्य लक्षणं आणि त्याचे गंभीर लक्षणंही असू शकतात. तर गंभीर लक्षणे गोंधळ घालणे, असामान्य वर्तन करणे, भ्रम, डोळ्यातून पाणी येणे, नाकातून किंवा कानातून पस येणे, भुंकणे किंवा कुत्र्याच्या सारखे भुंकण्याचा प्रयत्न करणे. तर अशी एखादी व्यक्ती असू शकते की ज्याला असे गंभीर लक्षणे असू शकतात. तर अशा वेळी त्या व्यक्तीला म्हणजे त्या व्यक्तीपासून लांब राहिलेलं बरं. किंवा आणि मग आपण बघूया की प्रतिबंधात्मक उपाययोजना. तर रेबीज आजार टाळण्यासाठी आपल्याला ती लस घ्यावी लागणार आहे आणि ही जी लस आहे ती सर्व जे दवाखाने आहेत, शासकीय दवाखाने आहेत, त्यामध्ये मोफत दिली जाते. तर रेबीज आजार टाळण्यासाठी प्राणी चावल्यास किंवा त्याच्या लाळेच्या संपर्कात आल्यास त्वरित जखम पाण्याने व साबणाने स्वच्छ धुवावी. जर एखाद्या व्यक्तीला कुत्रा चावला असेल किंवा त्याने ओरखडलं असेल, त्याचे नखं लागले असणार, त्याचे दात लागले असणार, तर अशा वेळी ती जागा, ती जखम पाण्याने, स्वच्छ पाण्याने आणि साबणाने धुवून घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची धार सोडायची आहे, जेणेकरून त्या प्राण्याचे किंवा कुत्र्याचे किंवा श्वानाचे तिथे जे लाळेमध्ये जंतू असतात ते असे पाण्यामधून निघून जाणार, वाहून जाणार. आणि श्वान प्रतिबंधात्मक लस, रेबीज वॅक्सिन तसेच टेटॅनस ही लस घ्यायची आहे. टेटॅनस म्हणजे जी आपण धनुर्वाताची लस म्हणतो ती आधी दिल्या जाते आणि त्याच्यानंतर मग रेबीज वॅक्सिन दिली जाते. लसीकरण पाळीव प्राण्याचे प्रतिबंधात्मक लस, रेबीज वॅक्सिन तसेच टिटॅनस ही लस घ्यावी. लसीकरण पाळीव प्राण्यांना नियमितपणे प्रतिबंधात्मक लस द्यावी. जखमेची काळजी घ्यावी. पाळीव प्राण्याचे वन्य प्राण्यापासून दूर ठेवावे. जनावरांच्या स्रावाचा संपर्क टाळावा इत्यादी प्रतिबंधात्मक उपाययोजना कराव्यात. तर आता आपण यामध्ये रेबीज आजाराची कारणे, मनुष्यात आढळणारी लक्षणे आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना याविषयी माहिती बघितलेली आहे. तर हे प्रतिबंधात्मक लस जी आहे सगळ्या दवाखान्यामध्ये मोफत दिली जाते. त्याच्यासोबतच ही धनुर्वाताची टिटॅनस लस दिली जाते. त्याच्यानंतर आपण जे पाळीव प्राणी पाळतो त्यांचे नियमित लसीकरण केले पाहिजे. त्यानंतर त्यांच्या जखमेची काळजी घेतली पाहिजे आणि जे आपले पाळीव प्राणी आहे त्यांना जे वनप्राणी आहे त्यांच्यामध्येही जे संक्रमण असते त्यांच्यापासून दूर ठेवले पाहिजे. आणि जे जनावरं आहे आपले घरचे त्यांच्या संपर्क त्यांचा टाळला पाहिजे. तर इत्यादी प्रकारे जर आपण प्रतिबंधात्मक उपाययोजना केला तर हा रेबीज जो आजार आहे तो आपण टाळू शकतो. आता बघू आपण संवाद लेखन. तर यावेळेस आहे आपल्याला विषय आहे, जेऊर गावात 7 वर्षाची सोनी शाळेतून येत होती तेव्हा रस्त्यात तिला एक कुत्रा चावला आहे. याबाबत तिचे घरच्यांना काय सांगाल? तर आत्ताच आपण जे रेबीज आजार आहे त्यामध्ये ही सगळी माहिती आपण बघितलेली आहे की रेबीज आजार कुत्रा चावल्यामुळे होतो आणि त्याची लक्षणे काय आहे आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना काय आहे. तर आपण आता बघूया की ही जी सोनी आहे ती शाळेतून येताना तिला रस्त्यातला कुत्रा चावलेला आहे आणि ती अतिशय छोटी आहे, 7 वर्षाची, म्हणजे पहिली किंवा दुसरीतली मुलगी आहे ती. आणि आता आपण तिच्या घरी काय जाऊन सांगायचं आहे तर ते आपण आता या संवादाच्या माध्यमातून बघूया. तर सोनीच्या घरी जाऊन तिला आणि तिच्या घरच्यांना आपल्याला सर्वात आधी धीर द्यायचा आहे, कारण ती 7 वर्षाची आहे, ती छोटी आहे, ती घाबरलेली आहे. तिच्या घरचे पण लोकं आता जेव्हा जखम होते, मुलीला चावलं तर ती रडत आहे, तर घरचे लोकं साहजिकच आहे की घरचे लोकं घाबरणारच. तर तेव्हा त्यांना सर्वात आधी त्यांना धीर द्यायचा आहे. आणि ज्या ठिकाणी कुत्रा चावला त्या ठिकाणी पाहून आशा, सोनी इकडे ये ताई, साबण आणि पाणी घ्या. तुम्ही सोनीच्या आईला साबण व पाणी आणायला सांगाल. सोनीच्या पायातून रक्त निघत असल्यामुळे ती रडत आहे व घाबरलेली आहे. हे साहजिकच गोष्ट आहे की ती रडणार आणि ती घाबरणार. तर तुम्हाला सोनीच्या आईला पाणी आणि साबण मागायचं आहे, कारण तुम्हाला ती जखम धुवायची आहे. सोनीची आई, घ्या ताई साबण आणि पाणी. आशा, मी ही जखम पाणी व साबणाने स्वच्छ धुवून घेते. सोनीची आई व आजी, तुम्ही जेव्हा असं म्हणता की ही जखम मी पाण्याने स्वच्छ धुवून घेते साबणाने, तेव्हा सोनीची आई आणि तिच्या आईला असं वाटते की ही जखम खराब होऊ शकते. तिची आजी म्हणते, ताई त्यापेक्षा हळद लावा, कारण की जुने जे लोकं आहेत ते कुत्रा चावल्यानंतर हळद लावायचे. त्याच्यामुळे तिच्या आईला वाटते की हळद लावायला पाहिजे. हळदसुद्धा चांगली आहे, ती अँटीबायोटिक आहे. पण साबण आणि पाण्यामुळे काय होते की त्या जखमेवर जे लाळ असते ती लाळ निघून जाते आणि ती जास्त सुरक्षित आहे. त्यामुळे तुम्ही काकू काळजी करू नका, जखमेला काहीही होणार नाही. जखमेवर पाण्याची धार ओतत, यामुळे कुत्र्याची जी लाळ आहे ती निघून जाणार. तुम्ही त्या जखमेवर पाणी ओतणार आणि धुतल्यानंतर त्या जखमेवर पाण्याची धार ओतणार, त्यामुळे जे राहिलेले जंतू आहेत ते सुद्धा पाण्यात निघून वाहून जाणार. कुत्र्याची जी लाळ आहे ती निघून जाणार. आता आपण सोनीला दवाखान्यात घेऊन जाऊ, तिथे तिला प्रतिबंधात्मक लस दिल्या जाईल. या लसीमुळे तिला कोणताही धोका होणार नाही. ही लस सुरक्षित आहे व सर्व सरकारी दवाखान्यामध्ये ती मोफत मिळते. तर तुम्ही तिच्या आजी आणि आईला सांगणार आहात की आपण आता तिला तिची आता आपण जखम धुतली आहे ना, आता तिला आपण लगेच सरकारी दवाखान्यात घेऊन जाणार आहोत. तिला तिथे इंजेक्शन दिलं जाईल, लस दिला जाईल आणि ही लस सुरक्षित आहे, त्याच्यामुळे तिला कोणताही धोका होणार नाही आणि ही लस सर्व सरकारी दवाखान्यामध्ये मोफत मिळते. तेव्हा तिच्या आईला थोडासा दिलासा मिळतो. तेवढ्याच वेळात तिचे वडील पण येतात. तर सोनीची आई म्हणते की ताई, हे बघा, सोनीचे वडील पण आलेले आहेत, आम्ही आता तिला लगेच दवाखान्यात घेऊन जाऊ. हो ताई, तुम्ही लवकर तिला दवाखान्यात घेऊन जा, कारण उपकेंद्रात तर ही लस नसते, पण प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये ही लस असते आणि तुम्ही तिला सांगता की ताई, तुम्ही तिला प्राथमिक आरोग्य केंद्रात घेऊन जा. अशा प्रकारे हा आपला तिच्या घरी गेल्यानंतर हा आपला संवाद तिच्या घरच्या लोकांशी होणार आहे. आणि दोन कामं आपण तिथे करणार आहोत की एक ती तिची जखम धुण्याचं आणि तिला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी मदत. तर अशा प्रकारे हा आपला संवाद लेखन आहे. तर प्रत्येक आशाचा थोडासा वेगळा असू शकते. तर म्हणजे वेगळं नाही, दोन पॉईंट तर इथे सेम येणार, तिची जखम धुणे आणि तिला दवाखान्यात घेऊन जाण्यास मदत करणे किंवा दवाखान्यात घेऊन जाणे. पण जे आपली बोलण्याची पद्धत आहे ती प्रत्येकाची वेगळी असू शकते आणि सांगायची पद्धत पण वेगळी असू शकते आणि प्रत्येक घरचं व्यक्ती रिॲक्ट वेगळा होऊ शकते. तर अशी ही आपला हा संवाद लेखन आहे. आजचा व्हिडिओ आपला इथेच समाप्त होत आहे. परत आपल्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. तोपर्यंत तुम्हा सर्व आशाताईंना नमस्कार आणि बाय बाय. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा.